नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ व आमदार प्रकाश आबिटकर यांच्या दारात कृती समितीचे ठिय्या आंदोलन यशस्वी. आज शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ व आमदार प्रकाश आबिटकर यांच्या दारामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सोमवारी शिष्टमंडळ घेऊन मुंबईला यायला सांगितले आहे. तसेच आमदार प्रकाश आबिटकर हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार असल्याने त्यांच्या दारात ठिय्या आंदोलन करण्यात आले, पण पाऊस खूप असल्याने त्यांनी हॉलमध्ये बसण्याची विनंती केली. त्यानंतर विनाअनुदानित शाळांचा संपूर्ण विषय आमदार प्रकाश आबिटकर यांना माहीत असल्याने त्यांनी सर्व माहिती सांगितली. त्यानंतर आमदार प्रकाश आबिटकर यांनी मंत्री दीपक केसरकर यांना फोन लावला व सांगितले की टप्पा वाढीबाबत आपण काय निर्णय घेणार आहात? आमच्या दारात शिक्षक बसले आहेत, आपणच आजपर्यंत अनुदानाबाबत निर्णय घेतले आहेत, तर आपणाला अनुदान द्यायचेच असेल तर विनाकारण या शिक्षकांना अडवून चालणार नाही, आपल्याला याबाबत निर्णय घ्यावा लागेल अशी विनंती केली. त्यावर शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितले की काही त्रुटी वित्त विभागाने काढलेल्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी सूचना केलेल्या आहेत. यानंतर विनाकारण काही त्रुटी काढण्यात येऊ नयेत अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. लवकरच याबाबत निर्णय होईल असे फोनवर सर्वांसमोर बोलणे झाले आहे. आज जे आंदोलन केले त्यामुळे थोडाफार धीर सर्वांना आला आहे. दरम्यान जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी माहिती कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी दिली आहे. तसेच उद्या कृती समितीचे शिष्टमंडळ उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कोल्हापूर येथे भेटणार आहेत. यावेळी शिवाजी कुरणे, सुभाष खामकर, हेमंत धनवडे, अनिल लायकर, जनार्दन दिंडे, माजिद पटेल, शिवाजी खापणे, किरण नाईक, अरविंद पाटील, अभिजित कोतेकर, केदारी मगदूम, भानुदास गाळे, राजू भोरे, शकील दानवाडे, शिवाजी घाटके, शशिकांत खडके, नेहा भुसारी, भाग्यश्री राणी यासह तीनशे ते चारशे शिक्षक उपस्थित होते. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.